मी मंदिरात नाही, मी झाडांमध्ये आहे असं सांगणाऱ्या बीडमधल्या गणपती बाप्पाची सध्या खास चर्चा आहे. कारण बीडच्या Infant India आनंदग्राम या प्रकल्पात डॉक्टर बारगजे यांनी वटवृक्षातच श्री गणेशाची मूर्ती रेखाटली आहे. विशेष म्हणजे या मूर्तीला सुपासारखे कान आहेत. गणपती बाप्पाच्या रूपानं वृक्ष संवर्धनाचा अनोखा संदेश दिला गेलाय. याच वटवृक्षाचं सुंदरपणे साकारलेला गणपती बाप्पा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय.
गणेश उत्सव साजरा करत असताना आपण श्री गणेशाचे अनेक रूप बघितले असतील किंवा इको फ्रेंडली गणपती बघितला असेल, मात्र बीडच्या Infant India आनंदग्राम येथे एक आगळा वेगळा पर्यावरणपूर्वक गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. चक्क वटवृक्षामध्ये या गणेशाची मूर्ती साकारण्यात आलेली आहे. विशेष पाहायला गेलं तर मन मी मंदिरात नाही, मी झाडांमध्ये आहे अशा प्रकारचं त्यांनी एक इथं लिहिलेलं देखील आहे. आणि हे संपूर्ण बाल नंदनवन या ठिकाणी फुललेलं आहे आणि हे संपूर्ण गणेश उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि पर्यावरणपूर्वक गणेश उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे.
मराठवाड्याला हा अ, संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की अ, तुम्ही गणपती बाप्पाला प्लास्टिकमध्ये, मातीमध्ये, दगडामध्ये न शोधता तुम्ही झाडांमध्येच शोधा. झाडातच गणपती बाप्पा आपले बसलेले आहेत. अ, या गणपती बाप्पाला आपण असं म्हणू शकतो की जगातला हा विशाल आणि सजीव गणपती बाप्पा आहे, जो अ, पर्यावरणही सांभाळतो आहे आणि आपल्याला अ, ऑक्सिजन देणार आहे, सावली देणार आहे, गारवा देणार आहे. अशा प्रकारचा आमचा आनंदग्रामचा हा गणपती बाप्पा आहे.
साम टीव्हीसाठी आनंदग्राम, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.